देशाला नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर निर्माण झालेला आहे. मला एक सरांविषयी बोलावं वाटतं. हनुमान जन्माचं काय आपल्याला माहित आहे. हनुमान जन्मावेळी सूर्य वगवत होता, तर मास्तरांचा जन्मावेळी सूर्य तळपत असावा आणि त्या तळपत्या सूर्याकडे पाहून म्हणायला असावे, तू तिथला सूर्य आहे तर मी इथला सूर्य आहे. दोघे मिळून एक करू, जग कल्याणाचा करार करू. तू त्या ताऱ्यांना प्रकाशमान
गेले ते, जाऊ दे तिकडे, बाहेर काढून द्यायला लावलं.
करतो, मी या ताऱ्यांना प्रकाशमान करतो.
बाहेर काढून द्यायला लावलं पोलिसांना.
आदरणीय कराळे मास्तर.
इथे जमलेल्या
अरे चालेल,
आवाज आहे, माईक चालू नाही म्हणते. ते माईक चालू, ते ते भोंगा चालू करा, भोंगा. तो भोंगा दुसऱ्याचा आहे म्हणतो,
तिकडे समोर बसेल दिसेल. मागून बघून काय करता त्यांना? मागून बघून काय करता ते?
दुसऱ्याचा आपलं बघायचं का?
मागून कसं दिसणार त्यांना? अवघड आहे यांचं. मागून बघते पुढून बघा, पुढून बसल्यावर दिसेल नाही, मागून बघायचं त्यांना.
बरं, ऐका ऐका, इथे
ते दोघं काढून द्यायला लावले आपण. तुम्ही थांबा इथं, मी काढून काढून द्यायला लावलं त्यांना, काढून द्यायला काढून द्यायला लावलं त्यांना.
आवाज येतोय ना तिकडे, माझा काहीच आवाज नाही काही.
ते दोघं ते औरंगाबादचं आंदोलन पेटवलं का ते
शांत बसा, आवाज येतो.
हे दोघं
शेवटपर्यंत आवाज येतो, तुम्ही शांत बसा. इथे.
डॉक्टर विनयराज कोरे सावकर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत. त्याचबरोबर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू या ठिकाणी उपस्थित आहेत. हे दोन मिनिटं पाठिंबा द्यायला आलेले आहेत. दोन मिनिटं, दोन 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 मिनिटं सावकर साहेब आपल्याला उद्बोधन करतील.
समन्वय संघाच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, माजी अपारंपरिक ऊर्जा मंत्री विनयरावजी कोरे, तसंच हातकणंगले तालुका संघाचे अशोक माने, ज्यांना आम्ही आदरानं बापू म्हणतोय, ते आलेले आहेत. त्याच पद्धतीनं बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माने साहेब आलेले आहेत. साहेब, आपण नागपूर अधिवेशनाच्या वेळेला आम्ही प्रत्यक्ष नागपूरमध्ये भेट घेतलेली होती, त्यावेळेला तुम्ही फडणवीस साहेबांची भेट घालून दिलेली होती आणि भेट घातल्यानंतर जे निवेदन दिलं त्या निवेदनावर साडेचार मिनिटं माननीय देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते, त्यांनी लक्षवेधी मांडली होती. आता सुद्धा तुमच्याकडनं आम्हाला एक चांगली अपेक्षा आहे, निश्चितच चांगली बातमी सांगाल ही अपेक्षा. धन्यवाद. स्वागत.
महाराष्ट्रातून शिक्षकांच्या अनुदानाच्या मागणीच्या अनुषंगानं खरं तर मुंबईमध्ये पाच तारखेपासून हे आंदोलन सुरू आहे. आठ आणि नऊ तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा तात्पुरती स्वरूपात बंद ठेवून सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचं ज्ञानदान करणाऱ्या ह्या शिक्षकांच्या प्रश्नांच्याकडे लक्ष वेधायचं काम आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी होतंय. आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असल्यामुळं अधिवेशनामध्ये सगळ्याच महत्वाच्या प्रश्नांची चर्चा सुरू असताना आपल्या प्रश्नाचा सुद्धा विचार गांभीर्यानं केला जावा या मागणीसाठी खरं तर प्रचंड मोठ्या संख्येनं आज आपण सगळे शिक्षक बंधू या ठिकाणी आलेले आहात. मोठ्या प्रमाणात आपल्यातल्या आदरणीय शिक्षिका भगिनी सुद्धा एवढ्या आंदोलनासाठी या ठिकाणी उपस्थित आहे.